सर्व मैत्रिणींना नमस्कार. कशा आहात तुम्ही? आज आपण पुन्हा डेली वेअर शॉर्ट मंगळसूत्र सोप्या पद्धतीने बनवूयात. इथे मी घेतले आहेत हे गोल्डन रंगाचे मणी आहेत लहान साईजचे. त्यानंतर ही अशी डावमणी आहेत, 4 गोल्डन मणी आणि 2 डावा आहेत. हे मंगळसूत्राचे काळे मणी आहेत आणि हा अशा प्रकारचा धागा आहे नायलॉनचा असा घेतला आहे. सुईमध्ये हा 140 सेंटीमीटरचा धागा डबल करून लावला आहे. अशा प्रकारचा स्क्रू लॉक घेतला आहे, त्याला आपण ओपन करूया. त्यानंतर आपल्याला सुईमध्ये एक लहान साईजचा काळा मणी घालून हा लॉक असा लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बघा, असा हा इथे आपल्याला दोरा सोडायचा आहे. आता आपण काळे मणी ओवून घेऊयात. हे इथे मी 120 काळे मणी ओवून घेतले आहेत. हे लहान साईजचे आहेत, तुम्ही जसे तुम्हाला लांबी पाहिजे तेवढे ओवू शकता. आपण इकडे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 15 असे हे गोल्डन मणी ओवून घ्यायचे आहेत. हे अशा प्रकारे. आता इथेही डाव आणि मणी आहेत हे घेतलेले, ते असे ओवून घेऊयात. एक मणी एक डाव आणि सेंटरला हे 2 मणी लावायचे आहेत आणि नंतर हे असे 2 मणी लावून हे डाव पुन्हा ओवायचे आणि नंतर एक गोल्डन मणी घालून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे हे असं लावून घ्यायचे आहेत. आपण हे सेंटरला लावून घेऊयात.
अशा प्रकारे. आता अशाच प्रकारे इकडे पण मणी ओवायचे आहेत. हे 15 गोल्डन रंगाचे मणी आहेत आणि त्यानंतर हे एवढेच काळे मणी इकडे ओवून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. आता हा जो लॉकचा दुसरा भाग आहे तो लावायचा आहे आणि पुन्हा एक सीडबीड लावून हे बघा अशा प्रकारे त्यातूनच सुई आपण काढायची आहेत. जे आपले हे ओवलेले मणी बाहेर येणार नाहीत, अशा प्रकारे बनवायचं आहे. आता दुसऱ्या सुईत पण आपल्याला धागा लावून घ्यायचा आहे आणि आता या लॉकमधून ही दुसरी सुई काढायची आहे. अशा प्रकारे हे लॉकमधून काढून घेऊयात. आता आपल्याला इथे काळे मणी ओवायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे काळे मणी एवढेच ओवून घ्यायचे आहेत आणि नंतर हे पुन्हा गोल्डन मणी ओवायचे आहेत 15. हे अशा प्रकारे ओवून हे जे सेंटरचे डाव आणि मणी आहेत त्यातनं ही सुई काढायची आहे. ही अशा प्रकारे आपल्याला सेंटरच्या डाव आणि मणी मधून सुई काढून घ्यायची आहे. बघा असं ओवून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला पुन्हा अशाच प्रकारे इकडे हे मणी लावायचे आहेत. अशा प्रकारे इथे हे 15 गोल्डन रंगाचे मणी आहेत आणि त्यानंतर मी हे काळे मणी ओवून घेतलेत. आता हा जो लॉक आहे ह्याच्यातून ही सुई काढून घेऊयात. बघा अशा प्रकारे काढायची आहे. हे बघा हा जो मणी आहे तो आपण सोडवायचा आहे. अशा प्रकारे ह्याच्यावर आपल्याला 4 ते 5 वेळा घट्ट गाठ मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे गाठ मारायची आहे आणि एक्स्ट्राचा जो धागा आहे तो आपण कट करूयात.
असं बनवायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे पूर्ण ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. पूर्ण हे मणी या बाजूचे खाली करून घ्यायचे आहेत आणि ह्या दुसऱ्या साईडला पण अशाच प्रकारे घट्ट अशी गाठ मारायची आहे. 3 ते 4 वेळा घट्ट गाठ मारून घ्यायची आहे आणि हा धागा कट करूयात. हे बघा, असं इथे आपण कट करायचं आहे. असं हे सुंदर मंगळसूत्र बनेल, सिंपल आणि सुंदर डेली वेअरसाठी शॉर्ट मंगळसूत्र, एकदम सोप्या पद्धतीने सुंदर मंगळसूत्र. कशी वाटते आहे तुम्हाला ही मंगळसूत्राची डिझाईन? कमेंट करून नक्की सांगा.